आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
आपल्या काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहे ताईंच्या नेतृत्वाखाली मी सचिन सावंत साहेबांना विनंती करतो की त्यांना त्यांचा आपण पक्षात स्वागत करावं.
राष्ट्रवादी पक्षातील धारावी तालुका वार्ड क्रमांक एकशे शहाऐंशीच्या वार्ड अध्यक्षा मनीषा सचिन चौधरी, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा सचिव शबनम खान, अल्पसंख्याक सेल पदाधिकारी फराज खान व कार्यकर्त्यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सचिन सावंत, माननीय खासदार हुसेन दलवाई यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना पद वाटप करण्यात आले. मुंबई काँग्रेस खजिनदार संदीप शुक्ला, मुंबई काँग्रेस मुख्य प्रवक्ते युवराज मोहिते, सहकार सेलचे भाई सावंत, कार्याध्यक्ष धनंजय कुवेसकर, सरचिटणीस श्रीनिवास देवरुखकर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
हुसेनभाई, काँग्रेसचे नेते सचिन सावंत साहेब, मुंबई काँग्रेसचे खजिनदार संदीप शुक्लाजी, कुवेसकरजी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते भाई भाई सावंत म्हटलं की या नावातच एक क्रांती येते आणि सहकारातली क्रांती भाईंनी अजूनही ती टिकून ठेवलेली आहे. असं म्हणतात की बिना सहकार नाही उद्धार. त्यामुळे उद्धार करायचा असेल तर आधी सहकार पाहिजे आणि सहकारातच आपण पुढे जाऊ शकतो. आज ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपण सगळे धारावीमधले लोक आहात, आदरणीय वर्षाताई गायकवाड यांचं काम आणि त्याही आधी आमचे आदरणीय अण्णा एकनाथराव गायकवाड यांचं काम, यांनी धारावीमध्ये जे काम उभं केलेलं आहे, जी माणसं जोडलेली आहेत आणि त्याचा एक मोठा प्रवाह झालेला आहे आणि तोच वारसा पुढे वर्षाताई चालवत आहेत. पुढच्या काळामध्ये आता तुम्ही कसं या खिशातून त्या खिशात आलेला आहात, आपण सगळे आघाडीचेच लोक आहोत, पण पुढच्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला काम करायचं आहे आणि यासाठी तुम्ही इथे आला, तुमचं खरंच स्वागत आहे. पुढच्या काळामध्ये कुवेतकरजी आता आणखीन एक मोठा कार्यक्रम आपण करू सहकाराचा, कारण सहकार हा महाराष्ट्राची ओळख आहे. ही ओळख पुन्हा एकदा मिळवून देण्याचं काम भाई आणि आपण सगळे करताय, याबद्दल आपलं अभिनंदन आहे. आणि आणखीन मोठा कार्यक्रम हे झाल्यावर आपण करूया. तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता खरं भाषण करण्याची वेळ नाही, आपल्या मान्यवर बोलणार आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हमारे खासदार हुसैन दलवई जी, महाराष्ट्र के प्रवक्ता वरिष्ठ नेता सचिन सावंत जी, जिन्होंने मुंबई में सहकार परंपरा को कांग्रेस की तरफ से जीवित रखा है, ऐसे हमारे भाई सावंत जी, हमारे प्रवक्ता युवराज मोहिते जी, रणंजय जी, श्रीनिवास जी और सामने बैठे साथी। आज सरकार का कांग्रेस का बहुत ज़्यादा अच्छा पोजीशन नहीं है, आप सब जानते हैं। उसके लिए हम सबको लड़ाई करना है, लेकिन आप सबके लिए चाहे वो दत्तक वस्ती योजना हो, चाहे वो धारावी में अडानी के खिलाफ लड़ाई हो, वो राहुल गांधी के नेतृत्व में हमारी वर्षा ताई मुंबई की अध्यक्षा लड़ रही है। मेरे लिए ये बहुत गर्व की बात है भाई जी कि लास्ट टाइम भी आपको याद होगा तो गायकवाड़ साहब के नेतृत्व में हमने एक कमेटी अपॉइंट की थी। सावंत साहब को भी याद होगा, सावंत साहब आए थे और अभी फिर से आज मुझे आप लोगों के साथ उपस्थित रह के काम करने का मौका मिल रहा है। हमारे दो जो प्रत्याशी हैं उनके अलावा जो हमारे महाविकास आघाड़ी के जो लोग हैं उनको भी हमको मदद करना है हमारे विभाग की तरफ से। आप लोग को आज बहुत जिम्मेदारी है और मैं ज्यादा समय नहीं लूंगा क्योंकि काफी वरिष्ठ नेता यहाँ पर बैठे हैं और वो भी अपने ये रखेंगे विचार। मैं सिर्फ इतना बताना चाहूंगा, ऐसे बहुत सारी चीजें हैं जो मुंबई की समस्या, जो जिस तरीके से बी एम सी को लूटा जा रहा है, जिस तरीके से सरकार के नाम पे हाउसिंग फाइनेंस घोटाला अभी अभी बी जे पी के एक नेता ने किया है, जेल में जाते जाते बच गया, वो सब चीजें हमको पब्लिक के सामने लाना है और पार्टी का, कांग्रेस का हाथ मजबूत करना है। आप लोगों को मेरी तरफ से, मुंबई कांग्रेस की तरफ से बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं।
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्य राजस्थानचे माजी राज्यपाल पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील यांचं स्मरण करून, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची मेढ वळवली, कैलासवासी शंकरराव चव्हाण, गाडगीळजी आदी लोकांनी ह्या ठिकाणी सहकार सहकाराची मेढ ह्या लोकांनी वळवली, त्यांचं स्मरण करून व्यासपीठावरती आमचे लाडके खासदार सन्माननीय हुसेनभाईजी, त्याचप्रमाणे ज्यांनी या क्षेत्रामध्ये मला पुढे आणलं आणि मला काम करण्याची जी संधी दिली, हे तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही आहे. मी जवळजवळ वीस वर्ष या मुंबई काँग्रेसमध्ये सहकार सेलचं पद भूषवलं आणि माझं एक भाग्य आहे ते म्हणजे कृपाशंकरजी, निरुपमजी, चांदूरकरजी, कैलासवासी एकनाथ गायकवाडजी, भाई जगतापजी आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या वैयक्तिक कारणास्तव थोडा मी बाजूला झालो. मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि मला ज्यांनी पुढे आणलं ते माझे सन्माननीय आमचे बंधू सचिन भाऊ सावंत साहेब. त्याचप्रमाणे राजकारणामध्ये मला ज्यांनी माझ्या प्रभागांचं मला सहकार्य केलं, मला पुढे आणलं, ते देखील माझ्या गावचेच आहेत, ते सन्माननीय खासदार हुसेनभाई दलवाईजी, वेदांत मोहितेजी हे हे देखील आमचे नेतेच आहेत, मार्गदर्शन आहे, सरकारमध्ये अभ्यास अभ्यासू व्यक्ती आहे. आणि सन्माननीय शुक्लाजी हे देखील कॉर्पोरेट सेक्टर्समध्येच आहेत. आज या ठिकाणी मुंबई काँग्रेस सहकार सेलच्या माध्यमातून आपलं सर्वांना या ठिकाणी आज निमंत्रित केलं गेलं आहे. तर त्याच्या पाठीमागचा एक उद्देश की ही संघटनामध्ये दोन वर्षासाठी एक थोडासा अडचणीच्या बाबतीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा कालावधी निघून गेला. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सोनियाजी गांधी त्यावेळेस होत्या आणि जवळजवळ मला वाटतं एक वीस वर्षाच्या कालावधीच्या पूर्वी विविध प्रकारचे जे सेल स्थापन झाले त्याच्यामधला सहकार सेल हा महत्त्वाचा एक सेल होता. विविध संघटनांमध्ये काम करण्यासाठी आपल्याला संधी मिळावी म्हणून काँग्रेस पक्षानेच विविध प्रकारचे सर्व सेल स्थापन केले. मोदीजी इतर पक्षांनी आमच्या आता कॉपी केलेली आहे त्याची पुरी कंप्लीट की वेगवेगळे सेल स्थापन करण्यासाठी. तर असा काय मोठा सेल आहे महाराष्ट्रामध्ये दोन लाख सत्तावीस हजार एकोणीसशे साठच्या कायद्याखाली अंतर्गत रजिस्ट्रेशन झालेल्या संस्था आहेत. त्याच्यामध्ये हाऊसिंग सेक्टर हा सगळ्यात मोठा आहे आणि आज मुंबई शहरामध्ये एक जवळजवळ सत्तावन्न हजार गृहनिर्माण सहकारी संस्था या मुंबई शहरामध्ये आहे. मग त्या विविध प्रकारच्या आहेत. एक म्हाडाची कॉलनी असेल, एस आर एची असेल, प्रायव्हेट लँडवरती झालेली असेल वगैरे वगैरे त्याच्यामध्ये. पण आज त्याच्यामध्ये हाऊसिंगमध्ये कोण ना कोण तुम्ही आता या सभागृहामध्ये आहात, कुठे ना कुठे सभासद म्हणून किंवा संचालक म्हणून तुम्ही जोडलेले आहात. फार मोठा सेक्टर आहे. त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी या आपण सोडवायचे प्रयत्न आज पण आपण केलेले आहेत. त्याला स्वतंत्र बोर्ड आहे या मुंबई शहरामध्ये. मुंबई डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशन सारखं फेडरेशन त्याच्यावर नेतृत्व करत आहे. त्या फेडरेशनचं मी एक डायरेक्टर आहे आणि कुठलाही सहकार्य नसताना काँग्रेसचे सात डायरेक्टर त्याच्यावरती आहेत आत्ता ऑलरेडी. आणि हे सेल स्थापन करण्याचा एक उद्देशच होता काँग्रेस पक्षाचा. आपलं कॉर्पोरेशन असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तुमचा आमदारकीचा असेल, विधानसभा असेल, खासदारकी असेल, किती लोकांना आपण ऍडजस्टमेंट करू शकतो? आपण त्याच्यामध्ये लोकांना, बऱ्याचशा लोकांना आपल्या सरकारमध्ये ऍडजस्ट करू शकत नाही. म्हणून या सेलच्या माध्यमातून सेल स्थापन करून शुक्लाजीभाई आपण त्यांना प्राधान्य दिलं, तुम्हाला काम करण्याची संधी दिली. आज मुंबई शहरामध्ये ऍक्टिव्ह सेल जर कुठला असेल तर मुंबई काँग्रेसचा सहकार सेल आहे. आपली कॉपी बघून, आपली कॉपी करून इतर पक्षाने आता सेल स्थापन केले करो असो, त्याच्याबद्दल काय वाद नाहीये.
पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते माजी खासदार हसन दलवाई साहेब, त्याचबरोबर सहकार सेलचे अध्यक्ष, मुंबईचे बरेच वर्ष यांनी धुरा वाहिली, ते माझे सहकारी भाईचे सगळे माझे पदाधिकारी मित्र आणि बंधू भगिनी, ज्याप्रमाणे मी सांगितलं आपल्याला की खरोखरच एक प्रकारची ऊर्जा संपूर्ण देश पातळीवरती आज दिसून येते. काँग्रेस पक्ष जी आज लढाई लढतोय, मला असं वाटतं की दुसऱ्या स्वातंत्र्याची ही लढाई आणि एकंदरच देश हुकुमशाहीच्या अशा एका टप्प्यावर येऊन पडलं त्या ठिकाणी थांबलेला आहे की दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही देशामध्ये लोकशाही राहील का हुकुमशाहीकडे आपण जाणार आहोत हे ठरवणार आहे. आणि अशा प्रसंगी संपूर्ण देश पातळीवरती अनेक पक्षांची मोठ आपण बांधत आहोत आणि सगळे जे देशभक्त आहेत ते या देशविरोधी कारवायांच्या विरोधामध्ये एकत्र येत आहेत. आणि मुंबईमध्ये त्याच पद्धतीची अतिशय प्रखर लढाई आपण होणार आहोत. हा वैचारिक संघर्ष आहे. हा वैचारिक संघर्ष असा आहे की जी आपले भारताची ओळख आहे, जी गांधीजींचा भारत आपण म्हणतो, करुणा, प्रेम, सद्भावनेचा भारत, न्याय, समता, बंधुता जे संविधानामध्ये तत्व आहे त्याचा भारत, आणि दुसरीकडे समतेच्या ऐवजी समरसता ठेवणार आणि एकता अखंडतेला उद्ध्वस्त करणार अशा तऱ्हेचा आर एस एसचा विचार, धर्मांधतेचा विचार तो तो प्रस्थापित करण्याचा प्रयत्न होतो. या दोघांचा हा संघर्ष आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही निकराची लढाई आहे. आणि सहकार सेलचा ज्या पद्धतीने मी सगळे संपूर्ण काँग्रेस पक्ष त्याच्यामध्ये लागला त्याच पद्धतीने सहकार सेलची भूमिका ही अधिक महत्वाची आहे. एक अतिशय सक्षम नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे भाई सावंतांच्या रूपाने. त्यांनी मला सांगितलं की मी त्यांना त्या ठिकाणी मुंबई काँग्रेसमध्ये निश्चितपणे मदत होते, परंतु त्यामधनं हे कधी कळत नाही की त्याच्यामध्ये क्षमता असलेल्या व्यक्ती कधी थांबवता येत नसते, हे लक्षात घ्या. आणि आमच्यासारख्या सगळ्यांचं त्या ठिकाणी कर्तव्य ठरतं की ज्याच्यामध्ये क्षमता आहे, ज्याच्यामध्ये विचार आहे, ज्याच्यामध्ये तळमळ आहे, त्या सगळ्या त्या कार्यकर्त्यांना पुढे आणलं पाहिजे. आणि आज तुम्ही एक अतिशय सक्षम नेतृत्व म्हणून सहकार सेलच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडवताय, अनेक लोकांना आणताय आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करताय. आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि सदा आम्ही तुमच्या पाठीशी राहणार, त्याच्यात काही शंका नाही. आता सगळी महत्वाची बाब ही आहे की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, आता मूळ बाकी आपण सहकार सेलच्या माध्यमातून तुम्ही पुढे काय करणार आहात त्याच्यानंतर ते चार जूनच्या नंतर आपण सगळेजण विचार करू. मला चार जून पर्यंत नव्हे, वीस मे पर्यंत तुम्ही काय करणार त्याच्याकडे जास्त माझं लक्ष आहे. आणि त्या माध्यमातून तुमच्याकडे डेटा आहे, तुम्ही सांगितलेला आहे सगळ्या सोसायटीचा, आणि डोअर टू डोअर प्रचार करण्यासाठी कोणी थांबवलेलं नाही. एक अतिशय चांगलं असं आपण जाहीरनामा हा पक्षाच्या माध्यमातून आलेला आहे, अतिशय क्रांतिकारक आहे. आणि जे मूलभूत विषय जे गेल्या दहा वर्षामध्ये राहिले, भारतीय जनता पक्षाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, त्या विषयांना आपण हात घातलेला आहे. आणि ते मध्ये म्हणजे महत्वाचा की शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी महिलांचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल आणि त्यामध्ये महागाई आणि बेरोजगारी या विषयांवरती जे लोक त्रस्त आहेत त्याचं उत्तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि ज्या वेळेला आपण क्रांतिकारक म्हणतो तर का म्हणतोय, तर पहिली गोष्ट अशी की युवकांसाठी जे बेरोजगार युवक आहेत त्यांना पहिल्या नोकरीची गॅरंटी आपण देतो आहोत. जो बेरोजगार युवक पदवीधर झाल्या झाल्या त्याला एक वर्षाच्या नोकरीचा एक लाख रुपये वर्षात वार्षिक पगाराची नोकरी ही गॅरंटी आपण देतो आहोत. सध्या सरकारी सरकारी नोकऱ्या आहेत त्यातल्या तीस लाख जे रिक्त पद आहेत ती सगळी भरण्याचा आपण त्या ठिकाणी गॅरंटी देतो आहोत. त्याच्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण महिलांना देतो आहोत. त्याचबरोबर महिला ज्या बेरोजगारीच्या मुद्द्यावर असेल किंवा ज्या पद्धतीने जीवनमान खालावलेलं आहे त्यांना हात देण्यासाठी प्रत्येक घरामधल्या एका गरीब घरामधल्या एका महिलेला आपण वार्षिक एक लाख रुपये तिच्या खात्यावर जमा करणार आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये महिलांच्या संदर्भामध्ये अतिशय मोठं काम त्याच्यामध्ये दाखवलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आहे ते अतिशय आमूलाग्र बदल करणारा, सामाजिक संरचनेमध्ये प्रचंड मोठा प्रभाव टाकणारा अशा तऱ्हेचा हा जाहीरनामा आहे. त्यामुळे तुम्ही डोअर टू डोअर जावं, हा जाहीरनामा लोकांपर्यंत पोहोचेल हे पाहावं. तुमच्याकडे डेटा आहे, तुम्ही पोस्टाने करा किंवा त्याच्या संदर्भामध्ये काही माहिती देऊन कुठल्याही माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता केवळ तेरा दिवस राहिलेले आहेत.
निवडून आणायचं. इतक्या तुम्ही टाळ्या दिलेल्या आहेत त्याचा अर्थ फार बोलण्याची गरज नाही आहे. आपण सगळ्यांनी या सगळ्या वक्त्यांनी अतिशय चांगली भूमिका मांडलेली आहे. सरकार क्षेत्रामध्ये काम करणार आहात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणार आहात. वर्षाताईंना कोणत्याही परिस्थितीत वर्षाताई निवडून येणार याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही, पण समोरच्या माणसाचं डिपॉझिट जप्त करून त्यांना निवडून पाच लाखापेक्षा कमी त्यांना मतांनी त्या येता नाही, त्याच्यापेक्षा जास्त मतांनी त्या निवडून येतील हा निर्धार आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही काम करत आहात. मला अतिशय आनंद झाला. भाई नेहमीच असं सहकार क्षेत्र घेऊन ते सतत काम करत राहतात. मला अतिशय आनंद झाला की इथे मोठ्या प्रमाणात माझ्या बहिणी आलेल्या आहेत. तुमच्यासाठी एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबात, ज्या गरीब कुटुंबातल्या महिलांना, महिला कुटुंबातल्या एका महिलेला एक लाख रुपये दिले जाणार आहे सरकार आपलं आले. का का विचारा मला का याचं कारण सर, तुम्ही बाहेरही काम करता, घरात आल्यावरही काम करता. आम्ही बाहेर काम करतो, घरात येऊन पेपर वाचतो आणि तुम्हाला चहा द्यावा लागतो. ते तुमचं जे वेतन आहे घरातल्या कामाचं, ते या तऱ्हेने राहुल गांधी तुम्हाला देणार आहे, ते लक्षात घ्या. आणि हे सगळ्यांना समजावून सांगा.
बस एवढंच मी बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ठीक आहे, मला आता सध्या अजून पण माझ्या घरातून मला कॉल येत आहेत. मी या कोणाला सांगून आली नाही की मी इकडे प्रवेश करण्यासाठी मला पदनियुक्ती भेटते म्हणून. मी अजून घरी कोणाला सांगितलं नाही. मी फक्त माझ्या मुलाला घेऊन माझ्या महिलांना एक कॉन्टॅक्ट केला. त्या माझ्या महिला माझ्यासोबत आलेल्या आहेत. मी कुर्ल्यावरनं इकडे आली आहे आणि त्या सायनवरनं इकडे आल्यात धारावीवर. मग त्यामुळे मग कसं काय करायचं, मला पण ते मॅनेज नव्हतं होत आज कसं, पण मी घरी कोणाला सांगितलं नाही. हॉलवरती सगळे आहे. आज हळदी समारंभ आहे, साखरपुडा समारंभ, सगळं आज एकाच दिवशी आहे. आणि मी आता साखरपुडा अर्धवट टाकून मी इकडे आली होती आणि हळदीसाठी सगळे मला कॉल करतायत, मी इकडे उभी आहे. आणि आता साडेपाचचं लग्न आहे, आता पावणे पाच वाजत आलेत. आता मी कुर्ल्याला कधी पोहोचणार, कधी जाणार, मला ते पण समजत नाही. आणि एवढं मोठं आता मला ॲक्च्युली यायचं होतं, कारण आम्हाला तिकडे त्रास सहन होत नव्हता कोणाचं, म्हणजे असं बोलणं वगैरे. ॲक्च्युली ते कोण कोणाचं कोण कोणाचं घर चालवत नाही, कोण कोणाला काही देत नाही. त्यामुळे आम्हाला तिकडे राहायची म्हणजे त्यांचं बोलणं म्हणजे प्रेशर येत होतं. मग त्यामुळे आम्हाला तिकडे राहायचं नव्हतं म्हणून शबनम बाप्पा, मी, माझ्या महिला, त्यांनी थोडंसं ठरवलं की आपण जाऊया, भले आज काही होऊ दे पण जायचंच आहे. मग समीर सरांनी पण आम्हाला थोडं हे केलं, मॅडम आजच्या दिवसासाठी वेळ काढा. त्यांना त्यांच्या ह्याला मान देऊन आम्ही इकडे आलेलो आहे. काय आमचा सारखा वेळ पुढे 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 जात होता आणि ताईला पण वेळ नसतो. आता ताईला बांद्राची बांद्राकडून तिकडून माहीम वगैरे त्या साईडने तिकीट भेटलेली आहे. ताईला पण नंतर वेळ नसणार आहे आणि ताई येत येणार होत्या असं मी आम्ही ऐकलं होतं, पण ताईंना काही काम असल्यामुळे त्या आलेल्या नाही आहेत. मग आमचं आम्ही समीर सरांनी म्हणले आपण सगळं सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्यामुळे आपण पदनियुक्ती देऊया आणि आपण ताईच्या घरी जाऊन ताईंना भेटूया, एवढं आम्हाला सांगितलं.
तेव्हापासून आज इतिहासात पहिल्यांदा असं घडलेलं आहे की मुंबई अध्यक्ष म्हणून आम्हाला वर्षाताई गायकवाड लाभलेले आहेत. आणि एक प्रकारे आमचे राहुल गांधी जे नारी शक्ती, पन्नास टक्के नारी आरक्षण या सर्व गोष्टीची घोषणा करतात, त्याची सुरुवात आमच्यापासून मुंबईपासून झालेली आहे आणि पहिली महिला अध्यक्ष म्हणून वर्षाताई गायकवाड ला लाभलेले आहे. वर्षाताई गायकवाड ह्या अध्यक्ष लाभल्यानंतर बऱ्याचशा अशा नवनवीन महिला ज्या आहेत त्या इतर पक्षातल्या आहेत, आपल्या काँग्रेस पक्षाशी जोडल्या गेलेल्या आहेत. कारण काँग्रेस काँग्रेस पक्षाचं ब्रीदवाक्य हे आहे की तळागाळातल्या सर्व सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या जनसामान्यांच्या तक्रारी आहेत ह्या जाणून घेऊन त्याच्यातनं मार्ग काढून आपला कार्यकर्ता हा घरोघरी पोहोचला पाहिजे, कार्यकर्त्याची ताकद वाढली पाहिजे. आणि ही कमी इतर पक्षामध्ये आम्हाला जाणवते, मग तो इतर कोणताही पक्ष असो. आणि दुसरी गंमत सांगायचं म्हणजे आता हा लोकसभा विधानसभा विधानसभा निवडणुका येऊन लागलेल्या आहेत, तर ह्याच्यामध्ये वादळ हा आता येणारच आणि अंतर्गत पक्षांतर्गत हेवेदावे निर्माण होऊन पक्षांतर होणार, तर त्यात काही हे नाही आणि ही जुनी परंपरा आहे. त्याच्यामध्ये आम्हाला चांगले कार्यकर्ता लाभलेले आहेत. नवीन राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रा कार्यक्रमामुळे नवीन नवीन यूथ आता आमच्याकडे ओढलं जात आहे. आज आमच्या काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये सर्वसामान्य लोकांचा विचार केलेला आहे. आज गरीब महिलांसाठी विचार केला गेलेला आहे. आज जनसामान्यांसाठी विचार केला गेलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रभावी आहे. सुशिक्षित मुलांना रोजगार मिळवून देण्याचं हे केलेलं आहे.
वर्षा गायकवाड तरुण तडफदार नेते आहेत, अनेक वर्ष काम केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्यांच्या संदर्भात थोडक्यात?
वर्षाताई वर्षाताई गायकवाड या स्वतः आमदार राहिलेले आहेत, राज्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या वडिलांचा इतिहास पाहिला तर वडील खासदार राहिलेले आहेत. तर आज वर्षाताई गायकवाडांचा हा घराणा राजकीय आणि सामाजिक बांधिलकी जपणारा राहिलेला आहे. येत्या ह्या इलेक्शनमध्ये एकशे एक टक्के मतांनी वर्षाताई गायकवाड ह्या निवडणूक जिंकणार याची पूर्णतः आम्हाला गॅरंटी आहे. आणि आम्ही सर्व जनता आणि सर्व कार्यकर्ते म्हणून आणि सहकार सेलचा कार्याध्यक्ष म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो की वर्षा वर्षाताईंचा विजय निश्चित आहे.
मी धारावी तालुक्यामध्ये काम करत असताना आमचे आधारस्तंभ भाई सावंत यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या संपर्कात राहिल्यानंतर त्यांना जो ताईंवर विश्वास आहे, ताई ज्या प्रकारे धारावीमध्ये काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भाई सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज धारावी तालुक्यातील वार्ड अध्यक्ष, जिल्ह्याच्या सचिव, अल्पसंख्याकांचे स पदाधिकारी यांनी आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून पक्षाची ताकद निश्चित म मजबूत झालेली आहे आणि याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सहकार सेलच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला निश्चित होईल याची आम्ही.
धन्यवाद.
जय जय सहकार, जय जय सहकार.
जय सहकार, जय सहकार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.